खरं तर नवरात्रीमध्ये देवीचा टाक असेल किंवा देवीची मूर्ती असेल ती नागवेलीच्या पानावर ठेवली जाते आणि नवरात्रीचे 9 दिवस ती मूर्ती किंवा तो टाक आपल्याला हलवायचा नसतो आणि त्यांची देवपूजा करायची नसते. पण बऱ्याच जणांकडे पिढ्यानपिढ्या चालत आलेली रूढी परंपरा अशी आहे की नवरात्रीचे 9 दिवस त्यांच्याकडे देव हलवले जात नाहीत किंवा देवपूजा केली जात नाही. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी नागवेलीच्या पानावर देवांच्या मूर्ती, टाक यांची स्थापना केली जाते. आणि सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, बरेच जण म्हणतात की आमच्या मूळ घरी गावाकडे घटस्थापना असते, पण आम्ही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर देशात, बाहेरगावी राहतो, तर तिथे आम्ही नवरात्रीचे 9 दिवस देवपूजा करायची का, रोज देव हलवायचे का, की तिथे पण आम्ही नागवेलीच्या पानावर सर्व देवी देवतांच्या मूर्ती ठेवायच्या? ही माहिती असणारा आणि घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सर्व देवी देवतांच्या मूर्तीवर, टाकावर अभिषेक कसा करायचा, अभिषेक करताना कोणते मंत्र म्हणायचे, घटस्थापनेच्या दिवशीची देवपूजा कशी करावी, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत Pranjali Joshi या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि घटस्थापनेच्या दिवशी नागवेलीच्या पानावर याप्रमाणे तुमच्याकडे पद्धत असेल तर देवी देवतांची स्थापना करू शकता.